मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर मार्केटमध्ये गेलात आणि केळी खरेदी करण्यासाठी जर तुम्हाला साठ रुपये सत्तर रुपये डझन जर किंमत सांगितली तर तुम्ही ती खरेदी करणार नाही. परंतु माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतातली जी केळी आहे ही जवळपास सव्वाशे रुपये डझनने विक्री होते. ही गावरान केळी आहे आणि या केळीमध्ये कुठलंही रासायनिक खत वापरलं जात नाही, याच्यावर कुठलीही फवारणी केली जात नाही आणि या शेतीमुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होतो आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपण बघत होतो की गावरान बियाणं लावलं जात होतं आणि त्यामुळे त्याचं जे उत्पन्न आहे ते कमी होत होतं, त्यामुळे त्याला मार्केटला भाव मिळायचा नाही. परंतु आजची परिस्थिती बदललेली आहे. जे शेतकरी आहेत गावरान पद्धतीचं जे पीक घेत आहे त्या पिकाला आता मार्केटमध्ये तिप्पट चारपट भाव मिळतोय. आपण आता या केळी लागवडीची संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि या केळीच्या माध्यमातून शेतकरी कसा पैसा कमवतो हे सुद्धा जाणून घेणार आहोत. मी सध्या सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या तालुक्यात आहे. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अण्णासाहेब मोहन सूर्यवंशी, राहणार गिरजणे, यशवंतनगर, पाणी रोड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुमच्याकडे जी केळीची बाग लागवड केलेली आहे ही कुठल्या प्रकारची केळी आहे?
हे अ, देशी केळी देशी केळी लागवड केलेली आहे आपण. ह्या केळीचं महत्त्व काय माहिती आहे का? ह्याचा मार्केट हे अ, त्या केळीपेक्षा अ, दुप्पट तिप्पट मार्केट मिळतं आपल्याला.
बरं.
आणि ही पूर्ण केळी आपण ही ऑर्गॅनिक पद्धतीने केलेली आहे. म्हणजे ह्याच्याला कुठलंही केमिकल आपण वापरलेलं नाही. ह्याला पूर्ण ही सेंद्रिय केळीचे ह्याच- मा- सेंद्रिय खतावर आपण हे केलेलं आहे. गाईचं गोमूत्र, शेणखत, कोंबडी खत अं, अशा प्रकारचे आपण त्याला खत वगैरे अं, दिलेलं आहे आपण. आणि कुठल्याही प्रकारची फवारणी वगैरे के- केलेली नाही. ह्याची अं, लागवड सात बाय चार, म्हणजे सात फूट दोन्ही वळीचं मधलं अंतर चार फूट आणि मधला पट्टा जो आहे तो सात फुटाचा आहे.
आणि याचं उत्पन्न कधी सुरू होतं?
ह्याचं उत्पन्न आपल्याला अकराव्या महिन्यापासून अ, चालू होतं. आता मार्केटला तो ऑलरेडी आपल्याकडे व्यापारी येऊन अ, ह्याचं अ, दर निश्चित करून गेलेत, आम्हाला द्या आम्हाला, म्हणजे ह्याची मागणी खूप आहे ह्याला, ह्या देशी केळीची. गेल्या वर्षीपेक्षा दोन डबल दुप्पट तिप्पटीची मागणी वाढलेली आहे. ह्याचं सांगायचं झालं तर आता कसं आहे, ह्याचं दुसऱ्या केळीपेक्षा ह्याचं आपल्याला थोडं उत्पन्न कमी निघतं, पण हा मार्केट ह्याचं जास्त असल्यामुळे हे केळी आपल्याला परवडते. ह्याचा खर्च दुसऱ्या केळी तितकाच आहे आणि फक्त त्याचं उत्पन्न जास्त असतं आणि ह्याचं उत्पन्न कमी असतं, पण ह्याचं मार्केट जे आहे तर त्या केळीपेक्षा अं, जास्त पटीने मार्केट असतं. आम्ही ह्याच्यामध्ये गाईचं शेण, कोंबड खत, अ, शिवसमृद्धी खत असं कारखाने म्हणजे अं, ह्याच्यापासून तयार केलेलं असतं, मळीपासून तयार केलेलं असतं. ते खत आपण जमिनीतून दिलेलं आहे त्याला.
बरं. आता एकदा तुम्ही लागवड केली, समजा तुम्ही रोपं आणले, तर याला किती वर्ष ही बाग तुमची शेतामध्ये टिकून?
ची साधारण तीन वर्षे बाग चालते, तीन पिकापर्यंत आरामशीर, काय अडचण येत नाही याला.
बरं, कसं कसं सिस्टीम असते त्याची?
ह्याची आता हे आपण पाहिलेले घड आहेत का ना, आता हे हे घड आता हे आता आले का आपण नंतर ह्याची ही दुसरे धरलेलं आहेत, हे हे आपण रोप धरलेलं आहे ह्याचं आता.
हं. बरं. हं, हं, हं.
आता नंतर अ, त्याची कापणी होईल असं दीड दोन महिने.
आता याला घड आल्यानंतर, केळी आल्यानंतर याला तुम्ही कापून टाकता.
हो हो, ह्याची कापणी होते आणि नंतर श- हा हे येतं आणि ह्याची ह्या ह्याची वाढ झाली की हे आहेस परत अ, दुसऱ्या एक वर्षाच्या आत हे आपल्याला ह्याचं दुसरं उत्पन्न मिळतं.
बरं, त्याच्यानंतर मग हे छोटंसं हे वाढ होती. हं.
साधारण अकरा एक साधारण एक दहा महिन्यात ह्याचं उत्पन्न मिळतं आपल्याला ह्याचं.
दुसरं उत्पन्न. अच्छा, बरं.
आता आम्ही तर एवढं सांग की इथून पुढे येणारा काळ जो आहे तो आता हळूहळू शेतकऱ्यांनी पण अ, केमिकल कमी करून और सेंद्रियकडेच वळलेलं चांगलं आहे.
वळायला पाहिजे. बरं
कारण काय ना, आपण बघतोय, आपण पेपरला वगैरे न्यूज बघतो, सगळ्या बातम्या वगैरे बघतो, त्यात काय सांगतात केमिकलमुळं असं रोगराई म्हणजे आजार वाढलेत. मग आता ही सुरुवात आपणच हळूहळू केली तर आपल्याला पण अनुभव येत जातोय आणि आपल्याला पण ह्याचा फरक मिळतो ना. मग आजूबाजूचे पण शेतकरी खा विक्री खाण्यासाठी नेतात.
बरं
आ आसपासचे जे काय लोक आहेत का नाही शेतकरी वगैरे किंवा असे येणार जाणारे आहेत, रोड रस्त्याकडेला शेती असल्यामुळं इथून पण लोक घेऊन जातात, विचारतात.
हं, हं. हं. बरं.
आता इथं आम्ही आमचं एक तीन चार कुटुंब आहेत सगळे, त्यातले आम्ही दोघंजण शेती करतो, बाकी लोक बाहेर सर्व्हिसला आहेत.
तुमचा पत्ता अ, सांगा, मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सत्त्याण्णव एकवीस एकोणचाळीस. पत्ता अण्णासाहेब मोहन सूर्यवंशी, राहणार गिरजणी, यशवंतनगर, पानवी रोड, सूर्यवंशी वस्ती, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सुद्धा अशा पद्धतीने शेती करण्याची गरज आहे, कारण आता मार्केटची ही खूप मोठी गरज आहे. आपल्याला भाजीपाला जो मिळतोय, शेत आपण जो मार्केटमध्ये भाजीपाला घेतोय तो कुठल्या पद्धतीचा असतो, कुठे पिकवलेला असतो याची आपल्याला माहिती नसते. आणि अनेकदा जे आपल्या आजार होतात, शरीराला जे खूप व्याधी लागतात, त्याचं कारण म्हणजे जे अतिरासायनिक फवारणी केल्यामुळे जे भाजीपाला असो किंवा कुठलेही फळं असो, त्याचं जे एक शुद्धता असते ती नष्ट होते आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये आजार येतात. अनेकांना आता तीस पस्तीस चाळीस वर्षामध्ये सुद्धा आजार लागलेले आहेत, त्यांना गोळ्या घ्याव्या लागतात. त्याचं कारण म्हणजे आपलं जे खाणंपिणं आहे ते शुद्ध राहिलेले नाही. परंतु आता काही असे प्रयोगशील शेतकरी आहेत की जे जुन्या पद्धतीचं वाण, जुन्या पद्धतीचं बियाणं किंवा जुन्या पद्धतीची शेती होती ती करून एक समाज स्वास्थ्य चांगलं ठेवण्याचं काम करत आहेत. त्याच पद्धतीनुसार आता आपण माळशिरस तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये या केळीच्या बागेमध्ये इथलं आर्थिक गणित जाणून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा आपल्याला परवडत नाही असं नाही, तुम्ही जर अशी शेती केली तर तुम्हाला शंभर टक्के परवडतं आणि तुमच्या कुटुंबाचं सुद्धा आरोग्य चांगलं राहू शकतं. तुम्ही समाजाचं तर अ, घडवताच, पण तुमच्या कुटुंबातले जे सदस्य असतात ते सुद्धा ही गावरान केळी खातात आणि त्यामुळे त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. तर तुम्ही हा प्रयोग स्वतःपुरता सुद्धा करू शकता किंवा तुम्ही एक व्यवसाय म्हणून सुद्धा अशी शेती करू शकता. हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून जरूर कळवा. धन्यवाद.